कल्याणजवळील वडवली येथे विकासाकडे जमिनी लाटून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. विकासावर कारवाई करत वडवली कोळीवाडा शेतकरी संघर्ष समितीतर्फे आज सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील आणि विश्वनाथ भोईर, विधानसभा परिषदेचे आमदार रमेश पाटील यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. या सभेत केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही, संबंधित विकासाची चर्चा करून मार्ग काढू असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं. शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही हे मात्र निश्चित. शेतकऱ्यांची जागा कोणी लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर अन्याय होऊ देणार नाही असं स्पष्ट मत व्यक्त करण्यात आलं.
वडवली ह्या परिसरातल्या चार गावांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीतला विषय दोन हजार सात सालापासून हे लोक संघर्ष करतात. ह्या लोकांनी धर्मेश जैन या बिल्डरला ही जागा डेव्हलपला दिली होती. डेव्हलपला दिल्यानंतर त्यांनी इंग्लिश ॲग्रीमेंट दिल्यामुळे या शेतकऱ्यांना वाचता आलं नाही, कशावर सह्या करतात हेही माहिती नाही. अज्ञानाचा फायदा घेऊन चुकीच्या पद्धतीचं ॲग्रीमेंट केल्यामुळे ह्या शेतकऱ्यांवर आज उपोषणाची पाळी आलेली आहे, संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. त्यामध्ये अनेक गोष्टींमध्ये आत्ता शेतकऱ्यांना त्रुटी समोर आल्या. म्हणजे ॲग्रीमेंट डेव्हलपमेंट केल्यानंतर, रजिस्टर ॲग्रीमेंट केल्यानंतर त्याच्यामध्ये किती मुदतीमध्ये शेतकऱ्याला त्याचा परतावा द्यावा याचा उल्लेख नाही. टी डी आर जो महापालिकेकडून मिळाला तो टी डी आरही त्यांनीच घेतला. त्यानंतर रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या काही जागा त्यांनी दुसऱ्यांना विकल्या, राहिलेल्या जागा नावावर केल्या आणि नावावर केलेल्या जागेवर त्यांच्या कंपनीच्या नावाने बँकेकडून लोन घेतलं. कंपनी बँक करप्ट झाल्यामुळे एन सी एल टीमध्ये गेली. ते माझ्या माहितीप्रमाणे अरेस्टही झाले होते, जेलमध्ये गेले होते. पण त्याचं काय झालं ते त्याच्यापर्यंत राहू द्या. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक झालेली असताना प्रशासनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी सुरळीत व्हायला हव्या होत्या, तर प्रशासनाचंही त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं. निश्चितपणाने आता हा विषय आमच्यापर्यंत आलेला आहे. आमदार विश्वनाथ भोईर आहेत, आमदार रमेश पाटील आहेत. आम्ही तिघांनीही या ग्रामस्थांना शाश्वत केलेलं आहे. जे पॉईंट आहेत त्या पॉईंटवर एक एक करून चर्चा करून नेमकंपणानं आता शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये काय हवं याची चर्चा करून संबंधित इसम जे डेव्हलपर आहेत त्यांना बोलवून चर्चा करून याच्यातनं काही मार्ग निघतो का हे आधी तपासलं जाईल. त्यानंतर काय भूमिका घ्यायची हे निश्चित आम्ही ठरवू. पण शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही एवढी गोष्ट निश्चित आहे. विनाकारण जर कोणी शेतकऱ्यांची जागा लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर ही वडिलोपार्जित संपत्ती शेतकऱ्याची आहे.
शेतीशी शेतकऱ्याची ही नाळ जोडलेली असते आणि म्हणून शेतकऱ्यावर जेव्हा अशा प्रकारचा प्रसंग येतो तर त्याच्या घरामध्ये मयत झाल्यापेक्षा जास्त वेदना आणि देणारं दुःख त्याच्या घरामध्ये हे अशा गोष्टींमुळे येत असतं आणि म्हणून आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत.